शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं Palvi Agrico या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये पावसाचं थैमान हे सुरू आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा जो आहे हा लागवड झालेला आहे. आता याच्यामध्ये दोन पद्धतीचा कांदा आहे. एकतर शेतकऱ्यांनी लागवड केलेला कांदा आहे पुनर्लागवडीचा आणि दुसरा आहे पेरलेला कांदा. आता यामध्येही सुद्धा आपल्या दोन कंडिशन पुन्हा आपल्याला पुढे उभे राहणार आहेत. त्यापैकी म्हणजे एक आपला उन्हाळी कांदा लागवडीसाठीचे आणि दुसरा त्या उन्हाळी कांदा लागवड होत असताना येणारा पाऊस. मग याच्यामध्ये आपल्याला कांद्याचं संरक्षण करणं खूप गरजेचं आहे. आता जर आपण या प्लॉटमध्ये पाहिलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे, परंतु जमीन हलकी असल्यामुळे या क्षेत्रामध्ये पाणी राहत नाहीये. परंतु पावसापासून बचाव करण्यासाठी आपल्याला या कांद्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जैविक पद्धतीने आपल्याला कांद्यावर जी बुरशी येते या बुरशीचं नियंत्रण कसं करायचं आहे, तर झटपट आणि लवकर रिझल्ट मिळेल अशी फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला कांद्यावर जी बुरशी येते या बुरशीच्या नियंत्रणासाठी एक फवारणी महत्त्वाची आहे, कारण आता शेत जे आहे हे पूर्णपणे ओलं आहे आणि जमिनीमधून बुरशी लागण्याचा प्रादुर्भाव हा सगळ्यात जास्त या वातावरणामध्ये होतो. तसेच कांद्यामध्ये नत्राचं प्रमाण वाढण्याचंही प्रमाण या वातावरणामध्ये असतं. तर आपण पाहूयात की बुरशीचं नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. तर बुरशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला दोन जैविक बुरशी याच्यामध्ये लागणार आहेत, ज्यामध्ये पहिली आहे ट्रायकोडर्मा वर्डी आणि दुसरी आहे सुडोमोनास फ्लुरोसन्स. तिसरी यामध्ये एक ऑप्शनल असते ती म्हणजे बॅसिलस सबटिलस. या तीनपैकी दोन स्पेसीज आपल्याला कमीत कमी वापरणं गरजेचं आहे. ह्या स्प्रेच्या माध्यमातून आपल्याला वापरायचे आहेत, परंतु स्प्रे करताना लक्षात घ्या याची दाट फवारणी करणं गरजेचं आहे, कारण आपल्याला ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास किंवा ट्रायकोडर्मा बॅसिलस किंवा सुडोमोनास आणि बॅसिलस ह्या ज्या बुरशी असतील तर या जमिनीवर पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. यामुळे काय होणार आहे की जो स्प्रे आपण कांद्यावर देतोय तर पातीवर जो करपा येतोय हा करपा थांबणार आहे, त्यासोबत येणारा करपासुद्धा कंट्रोलमध्ये राहणार आहे. त्यानंतर जो स्प्रे आपण जमिनीवर मारणार आहोत त्या स्प्रेमधून ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास ही बुरशी जी आहे ही जमिनीमध्ये जाऊन काही तासामध्ये काम कार्य सुरू करते आणि हे कार्य सुरू केल्यामुळे जी काही कांद्यावर बुरशी लागते, खालून मुळाला जी बुरशी लागते ही कंट्रोलमध्ये राहते आणि मुळावर कोणत्याही प्रकारची बुरशी लागत नाही. यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त दिवसापासून जास्त दिवसापर्यंत तुम्हाला बुरशीपासून सुटका मिळू शकते. तर मित्रांनो, हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला सर्वसाधारण एका एकरसाठी जे प्रमाण लागणार आहे साधारण अडीचशे ते पाचशे ग्रॅम ट्रायकोडर्मा वर्डी लागणार आहे आणि अडीचशे ते पाचशे ग्रॅम आपल्याला सुडोमोनास लागणार आहे. जर हे तुम्हाला लिक्विडमध्ये मिळत असेल तर एक एक लिटर तुम्ही यामध्ये यांचं प्रमाण घेऊ शकता. जर तुम्हाला मुळामध्ये सड जाणवत असेल किंवा मुळांची वाढ कमी वाटत असेल तर अशा परिस्थितीमध्ये शंभर ग्रॅम मायकोरायझा आपल्याला घ्यायचा आहे, ज्याचा I P count जो असतो हा साधारण तीन हजारापासून अगदी बाराशेपासून तीन हजारापर्यंत जरी असेल तरी हा तुमच्या मातीसाठी अतिशय चांगला आहे, जो तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीच्या इतर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Palvi Agricoचा टोल फ्री नंबर आहे, ज्यावर तुम्ही संपर्क करून इतर पिकांविषयी माहिती घेऊ शकता.